हे भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर येथील तलावाचा परिसर असून या तलावाच्या परिसरामध्ये आता तो तलाव ओव्हरफ्लो झाला आणि ओव्हरफ्लो झालेलं हे पाणी असं तिकडनं येऊन आलेलं आहे आणि पुढे चाललेलं पाणी आहे. तशा प्रकारे हा ओव्हरफ्लो वाढत चाललेला आहे. पाण्याचा प्रवाह या दिशेने आहे आणि त्या जंगलाच्या दिशेकडून अशा प्रकारे येत आहे. हा जंगलाचा परिसर आहे. छान असा सुंदर असा हा परिसर आहे. अशा वेळेस मनाला आनंद देणारं हे निसर्गरम्य वातावरण असतं आणि वाटतं की एखादं गाणं गुणगुणावं. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल, आगे आगे गैया पीछे ग्वाल, बीच में मेरो मदन गोपाल, बीच में मेरो मदन गोपाल. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. कर्मयोगी गाडगे महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. आज के आनंद की जय. जीवनात यशस्वी आनंद घ्यायचा असेल तर निसर्गरम्य वातावरणामध्ये जाऊन आपण आपला वेळ दिला पाहिजे. जय गुरुदेव, जय गुरुदेव.